परिसंधान शाळाबाह्य मुलांना शैक्षणिक प्रवाहाशी सांधणारा परिसर फाउंडेशनचा प्रयत्न. परिसर फाउंडेशन ही उस्मानाबाद धाराशिव शहरातून काम करणारी एक नोंदणीकृत संस्था आहे. धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील काही ठिकाणी परिसरचे शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण क्षेत्रात प्रायोगिक प्रकल्प सुरू आहेत. लोकसहभागातून वर्गणी गोळा करून संस्था काम करत आहे. यात परिसंधान हा आमच्या अत्यंत जिव्हाळ्याचा एक प्रकल्प आहे. धाराशिव उस्मानाबाद शहरातील उपनगरामध्ये 3 ठिकाणी सुमारे 150 शाळाबाह्य विद्यार्थी या प्रकल्पाच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. 2022 पासून परिसंधानचे काम सुरू झाले. हा प्रकल्प कसा सुरू झाला ही कहाणी पण रंजक आहे. आम्ही समांतर शिक्षण प्रणालीमध्ये शालेय मुलांसाठी विविध कार्यशाळा, उपक्रम, शिबिरे आयोजित करत होतो, अजूनही करतो. यामध्ये मोबाईल डी ॲडिक्शन, राग नियंत्रण, भीती नियंत्रण, मेंदूंचे खेळ, आकाशदर्शन, कविता लेखन, कथाकथन, बालनाट्य, बालचित्रपट, इकिगाई, ध्यानाचे प्रयोग, व्याख्यान प्रशिक्षण, विविध भाषांचे ज्ञान इत्यादी विषय समाविष्ट असतात. यातील एक कार्यशाळा फेब्रुवारी 2022 मध्ये आमच्या कार्यालयात सुरू होती. त्यावेळी काही सेंटरिंगच्या कामासाठी वडिलांसोबत श्याम, नाव बदलले आहे, हा 12 वर्षांचा एक मुलगा आला. खूप चुणचुणीत आणि मेधावी असलेला हा श्याम आमची कार्यशाळा पाहू लागला. त्याची शिक्षणाची ओढ आम्हाला जाणवली. चौकशी केल्यावर समजले की लॉकडाऊनमध्ये त्याची शाळा सुटली, नंतर शाळेत जाणे परिस्थितीमुळे जमले नाही, कुटुंबाचे स्थलांतर खूपदा झाले. तो वडिलांसोबत कामावर जाऊ लागला. आम्ही शाळेत घालण्याचा प्रयत्न केला, पण अनेक कारणांमुळे ते शक्य झाले नाही. दरम्यान रोज त्याच्या वेळेनुसार श्याम आमच्या परिसरमध्ये येऊन शिकू लागला. काही दिवसांनी श्यामसोबत त्याच्यासारख्याच परिस्थितीमध्ये अडकलेली 5-6 मुलेही येऊ लागली. मग आम्ही त्यांची शैक्षणिक अर्हता पाहून शिकवणे सुरू केले. त्यासाठी काही मूलभूत शैक्षणिक अभ्यासक्रम बनवला. महिन्याभरात मुलीही येऊ लागल्या आणि रोज सायंकाळी ही बॅच भरू लागली. साधारण 35-40 मुले मुली पहिल्या बॅचमध्ये सहभागी झाले होते. यातून आम्हीही शिकत गेलो. हळूहळू आम्ही 6 महिन्यांचा अभ्यासक्रमच बनवला. यात 2 महिने भाषा, इंग्रजी, मराठी, हिंदी या भाषा, 2 महिने गणित आणि 2 महिने तंत्रज्ञान अशी रचना केली. एक बॅच झाल्यानंतर आमच्या लक्षात आले की शहरातील 2 ठिकाणी अशी स्थलांतरित मजुरांची व्यवस्था वस्ती आहे. तेथील मुले आमच्याकडे येण्यास उत्सुक आहेत, पण अंतर खूप लांब असल्याने त्यांना शक्य होत नव्हते. नंतर साधारण सप्टेंबर 2022 नंतर काही स्वयंसेवक आम्हाला जोडले गेले आणि परिसंधान वर्ग या 2 ठिकाणी वस्तीवर सुरू केले. तेव्हापासून परिसंधान सुरू आहे. स्वयंसेवक जोडले गेल्यानंतर परिसंधान विस्तारणे सुरू झाले.
ओंकार खुने यांचे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाले आहे. ते परिसंधानमध्ये प्रकल्प अधिकारी म्हणून कार्य करत आहेत. ओंकार यांनी अनेक तांत्रिक गोष्टी मुलांना शिकवण्याचे प्रयोग यात जोडले. शुभांगी जाधव यांचे फिजिक्समध्ये MSc झाले असून त्या एक प्रशिक्षित शिक्षिका आहेत. ओंकार इंगळे हे डॉक्टर आहेत. डॉक्टर दीपाली या टीमचा महत्त्वाचा भाग आहेत. तसेच आमच्यासोबतचे इतर अनेक लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या परिसंधानचा अविभाज्य भाग आहेत. अनेक जण दर महिन्याला 500 रुपयांची लोकवर्गणी न चुकता परिसंधानासाठी पाठवत आहेत. सुरुवातीला जेव्हा आम्ही एका वस्तीवर जायला सुरू केले तेव्हा मुले मुली घाबरत असत. पालकवर्गही निरुत्साही होता. हे पालक सकाळी विविध गावांमध्ये जाऊन वस्तू विकणे, काही वस्तू बनवून देणे अशी कामे करत. सायंकाळी घरी परततात. व्यसनाधीनतेचे प्रमाण खूप जास्त आहे. साहजिक आजारांचेही प्रमाण जास्त आहे. खूप लहान वयांमध्ये मुलामुलींची लग्ने होतात. अगदी 15-16 वर्षांच्या मुलीही गर्भावस्थेमध्ये आहेत. सरासरी 5-6 अपत्य एका कुटुंबात आहेत. लहान मुलांना जखमा झालेल्या असतात, त्यांच्याकडे पालकांचे तसूभरही लक्ष नसते. मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव आहे. ज्या काही सुविधा आहेत त्या अनाठाई ठिकाणी वापरल्या जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणणे खूप जिकरीचे गेले. पहिले काही दिवस आम्ही त्यांना विविध खेळ आणि गप्पाटप्पा याच्या माध्यमातून आमच्या टीमशी जोडले. जसजसे मुले आमच्याशी मोकळेपणाने बोलू लागली तसतसे आमचे काम सोपे होत गेले. आम्ही मुळाक्षरे शिकवताना पण त्यांना समजेल अशा भाषेत त्यांची मांडणी केली. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांच्या गरजेनुसार ही भाषा आम्ही बदलत जातो. आमचा स्वतःचा असा शिक्षण अभ्यासक्रम यातून तयार झाला आहे. कमी वेळेत गणित शिकवण्याची पद्धती आमच्यामध्ये विकसित झाली आहे. यात अनेक शिक्षकांनी आम्हाला सहकार्य केले आहे. भौगोलिक परिस्थिती आणि वातावरणानुसार आमच्या परिसंधान वर्गामध्ये बदल करावे लागतात. पावसात इच्छा नसूनही आम्हाला वर्ग घेता येत नाहीत. सायंकाळी विजेची सोय नसल्याने रस्त्यावरील लॅम्पवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे आम्हाला वर्ग शक्यतो दिवसाच्या प्रकाशात घ्यावे लागतात. अनेक ठिकाणी झाडाला गुंडाळफळे लावून वर्ग घ्यावा लागतो. अशा अनेक अडचणी आहेत. आम्ही आमच्या स्तरावर त्यावर उपाययोजना करून हा प्रकल्प पुढे नेत आहोत. आम्हाला आनंद आहे की आमचे अनेक विद्यार्थी आज अत्यंत चांगल्या पद्धतीने इंग्रजी वाचत आहेत. गणितातही त्यांची समाधानकारक प्रगती होत आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या वर्षी यातील साधारण 10 पालकांना आम्ही त्यांच्या पाल्यांना विविध निवासी शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवृत्त केले. ही मुले शैक्षणिक प्रवाहात आणली आहेत. मागील 2 वर्षांमध्ये आमच्यासोबत काम करणाऱ्या डॉक्टर ओमकार आणि डॉक्टर दीपाली यांनी या मुलांसाठी आरोग्य शिबिरे घेतली आहेत. मुलांना आरोग्यविषयक चांगल्या सवयी लागाव्या यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहिलो आहोत. पुढे जाऊन आम्हाला मुलांसाठी व्हॅक्सिन कॅम्पही घ्यायचे आहेत. या मुलांसाठी निवासी प्रकल्प हाती घेण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न आहे. यासाठी सर्व स्तरांतून मदतीची आम्हाला गरज आहे. परिसर फाउंडेशनमध्ये आम्ही सर्व जोडल्या गेलेल्या लोकांना त्यांचे मत आणि विचार मांडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य देतो. आम्हाला सर्वांचे विचार, अनुभव, आपल्या सूचना आम्ही अत्यंत मनापासून ऐकून घेऊ, त्यावर उपाययोजनाही करू. त्याचबरोबर आपल्या या परिसर फाउंडेशनमध्ये आम्ही परिसंवाद हा ऑनलाईन उपक्रमही हाती घेतो. यामध्ये विविध विषयांवर अभ्यासपूर्ण चर्चा आणि व्याख्यानं आयोजित करण्यात येतात. यामध्ये आम्ही शिक्षण व्यवस्थेसंदर्भात अनेक मान्यवरांच्या चर्चा आयोजित करत असतो. अनेक शैक्षणिक प्रयोग करणारे लोकही यामध्ये व्यक्त होतात. शिक्षण ही सर्वंकष आणि सर्वनिहाय संकल्पना आहे. ती मूलभूत मानवी गोष्ट आहे. पूर्णपणे मोफत आणि उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण मिळणं हा प्रत्येक बालकाचा जन्मसिद्ध आणि नैसर्गिक अधिकार आहे. तो अधिकार मुलांना मिळावा यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. परिसंधानचा परिणाम. परिसंधान प्रकल्पातून आजवर 200 विद्यार्थी शैक्षणिक प्रवाहात आले आहेत. 2022 पासून अखंड बॅचेस सुरू आहेत. मुलांचा शैक्षणिक विकास तर सुरू आहेच, सोबत त्यांची शारीरिक, सामाजिक आणि मानसिक जडणघडणही सुरू आहे. सध्या 3 ठिकाणी बॅचेस सुरू आहेत. यापुढे शक्य तितक्या ठिकाणी बॅचेस सुरू होतील. आम्ही तयार केलेल्या अभ्यासक्रमाची पुस्तकं बनवून ती मुलांना देण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून त्याचा उपयोग शाळांनाही करता येईल. लवकरात लवकर अक्षर ओळख होण्यास आमचा अभ्यासक्रम सर्वच विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतो. अजूनही आम्हाला शैक्षणिक साहित्य, पुस्तके इत्यादीची नितांत आवश्यकता आहे. काही शिक्षक कायम पगारी ठेवून परिसंधान प्रकल्प वाढवायचा आमचा मानस आहे. शहरात 1000 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त शाळाबाह्य विद्यार्थी आहेत. त्या सर्वांपर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. जिल्ह्यात इतर ठिकाणी आम्ही रेकी केली असून तेथेही यावर्षी परिसंधान प्रकल्प कार्यान्वित करायचा आहे. आपण सर्वांनी यासाठी मदत करावी हे आवाहन आम्ही करत आहोत. आमच्या या लहानशा कामाची दखल साथी चंदूभाई मेहता समाजसेवी प्रतिष्ठान यांनी घेतली. ही आमच्यासाठी सन्मानाची आणि हुरूप देणारी बाब आहे. परिसंधान हे आपल्या सर्वांचे एक लहान मूल आहे. आईबापाच्या मायाने आपण त्यास मोठे करावे. आम्हास आर्थिक सहयोग तर हवाच आहे, पण त्यासोबत आम्हाला सर्वाधिक गरज आहे ती आपल्या सर्वांच्या अनुभवाची, ज्ञानाची, माहितीची, मार्गदर्शनाची, तसेच चुका दाखवून देण्याची आणि चुकल्यावर अधिकारवाणीने कडूगोड कान उघडण्याची. कर्मवीर भाऊराव पाटील आम्हाला कायम आदर्श वाटतात. एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू न देण्याची आमची प्रामाणिक तळमळ आहे. यासोबतच आमचा परिकुटीर हा आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना सक्षम बनवणारा कुटीरोद्योग प्रकल्प सुरू होत आहे. या अंतर्गत आम्ही लोकसहभागातून अन्न प्रक्रिया मशीन घेतली आहे, पण ती अधिक सुयोग्यरित्या कार्यान्वित होण्यासाठी अधिक मशीन, अधिक कामगार महिलांची आवश्यकता आहे. आमचे त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पर्यावरण क्षेत्रात सध्या आम्ही शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन जागरूकता उपक्रम घेतो. आमच्या पातळीवर वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेत आहोत. यंदा 50 जंगली झाडे आम्ही लावली असून त्यांचे संगोपन करत आहोत. पुढे जाऊन नद्यांच्या स्वच्छतेसंदर्भात काम करण्याची आमची इच्छा आहे. दर आठवड्याला एक बालचित्रपट आम्ही मुलांना आणि पालकांना दाखवतो. परिसर फिल्म क्लब या अंतर्गत हा उपक्रम सुरू आहे. यामध्ये जगभरातील विविध भाषांतील चित्रपट दाखवले जातात आणि त्यावर चर्चा देखील होते. परिसर फाउंडेशन या नावानेच संस्थेचे इंस्टाग्राम हँडल आहे. यूट्यूबवरही परिसर फाउंडेशन नावाचं चॅनल आहे. यावर आम्ही परिसंवाद हा ऑनलाईन उपक्रम हाती घेत असतो. वेगवेगळ्या समाजोपयोगी विषयांवर अभ्यासपूर्ण व्याख्यान आणि चर्चा यावर आपणास पाहता येत. आपण सर्वांनी आवर्जून आपल्या या परिसर फाउंडेशनला भेट द्यावी. आपला सहयोग, सहभाग परिसर फाउंडेशनच्या यशस्वी वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आपण सर्वांनी आवर्जून आपल्या या परिसर फाउंडेशनला भेट द्यावी. आपला सहयोग आणि सहभाग परिसर फाउंडेशनच्या यशस्वी वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. संस्थेच्या बँक खात्याचे तपशील आणि संपर्क क्रमांक सोबत देत आहोत. आपल्या परिसर फाउंडेशनमध्ये आपले सदैव स्वागत आहे. Donation details are as follows. Bank name Union Bank of India, account holder Parisar Foundation, account number 61070201001398 4, IFSC code UBIN0561070, branch Osmanabad. UPIद्वारे देखील आपण पेमेंट करू शकता. यासाठी परिसर फाउंडेशन उस्मानाबादचे कार्यवाहक श्री सुदेश इंगळे यांच्या भ्रमणध्वनी क्रमांकावर आपण गुगल पे किंवा फोनपे करू शकता. क्रमांक आहे 9405048595. धन्यवाद.